जे कोणी समजा नवीन जर सुरुवात करत असेल तर अ, त्यांनी तीन गोष्टी पहिल्यांदा लक्षात घ्यायला पाहिजेत.
हं.
त्या म्हणजे अ, तुम्ही सुरुवातीला जेव्हा चालू करता तेव्हा शेडवर सगळ्यात खर्च कमी करा.
हां. हं. बरं.
कारण अ, शेडचा जो खर्च आहे तो एकदम तुमची डेड इन्व्हेस्टमेंट आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे पहिले तुम्ही शिका की बाबा अ, शेळीपालनामध्ये कोणत्या अडचणी येतात, उत्पन्न कुठे आहे, या गोष्टी सगळ्या शिका.
हं. बरं.
त्याच्यानंतर तुम्ही चालू करा. दुसरी गोष्ट म्हणजे की शेळी निवडताना निवडायची कोणती, आपल्या लोकल मार्केटला कोणता भाव आहे किंवा तुम्ही ईद मार्केटसाठी करताय तर त्यासाठी कोणतं ब्रीड तुम्हाला चांगलं आहे, या गोष्टीचा विचार करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही शेळीपालन चालू करू शकता.
हं. हं. म्हणजे दादांनी सांगितल्यानुसार कसं आहे, स्टार्टिंगला जास्त इन्व्हेस्टमेंट न करता पहिले तुम्ही थोडा अनुभव घ्या आणि त्याच्यानंतर थोडं थोडं करत वाढवा.
हम्म. हां. हो.
त्याच्यानुसार तुम्ही प्रॉफिटमध्ये राहू शकता.
हो.
खूप लोक काय करतात, स्टार्टिंगला खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करतात, तर या इन्व्हेस्टमेंटमध्ये काय होतं, ती डेड इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याच्यामुळे कसं आहे, आपला जास्त कॅपिटल त्याच्यात गुंतून जातं, आपल्याला अनुभव नसतो आणि
हम्म, हम्म. येस. गुंतून जातं. हां, आणि नंतर मग शेड बंद पडल्यावर शेतकऱ्यांना वाटतं की आमचंच नुकसान झालं म्हणून.
हां बरोबर. शेळी पालन करताना अशा कोणत्या कोणत्या चुका आहेत की ज्यामुळे शेळी पालकांना नुकसान होते आणि त्या चुका टाळून असं काय करता येईल की ज्यामुळे हा शेळीपालन हा व्यवसाय फायदेशीर ठरेल, तर जाणून घेऊया या एका व्हिडिओत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन चौधरी तुमचं स्वागत करतो Deccan Farmer या चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत आसरा पारडी येथे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्राकडून शेळी पालन या व्यवसाय जाणून घेऊया शेतकरी मित्राकडून. तुम्ही प्रथम तुमचा परिचय आमच्या व्ह्युअरना द्या.
नमस्कार, माझं नाव आकाश नागरे, राहणार पारडी आसरा, तालुका जिल्हा वाशिम.
तर तुम्ही हा जो शेळी पालन हा व्यवसाय चालू केलेला आहे तर याच्यासाठी आम्हाला सर्वप्रथम तुम्ही सांगा, शेड ला किती खर्च लागलेला आहे तुम्हाला?
अच्छा. शेड बघा, सुरुवात जेव्हा आम्ही केली होती तेव्हा बकऱ्या कमी होत्या, त्याच्यामुळे आम्ही शेडवर काही जास्त खर्च केला नाही.
हां. बर.
त्यामुळे जेवढ्या गोष्टी ज्या टाकाऊ होत्या त्याच्यापासून आम्ही हा शेड बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून अ, सुरुवातीला जो खर्च आहे तो शेडवर आणि बकऱ्यावर कमीच केलेला आहे आम्ही त्याच्यामुळे.
हां. बर. हां. हां. बरं.
आणि स-, बकऱ्याची जी संख्या आहे ती बकऱ्याची संख्या आम्ही लिमिटेड ठेवण्यासाठी शेड एवढा बनवलेला आहे.
हं. बरं. मग हा शेड आता किती बाय कितीचा आहे तो अंदाजे?
हा आता सध्या, अ, तीस बाय बाराचा आहे.
बरं. अं, आता कसं आहे, बकरी पालन, कुक्कुटपालन असे खूप वेगवेगळे आहे.
हम्म. हम्म.
शेतकरीला एक अं, शेतकऱ्याला एक जोडधंदा म्हणून, पण तुम्ही बकरी पालन हाच व्यवसाय का निवडला?
हम्म. बकरी पालन, अ, निवडण्याचं कारण म्हणजे, अ, जेव्हा कोरोनामध्ये आम्ही मुंबईला होतो तर तिकडून जेव्हा मी घरी आलो होतो इकडे, तेव्हा आमच्याकडे काही शेती नाही आहे.
हं. बर. हां.
त्याच्यामुळे ज्यावेळेस कोणता व्यवसाय करायचा कोणता व्यवसाय करायचा असा जेव्हा विचार केला होता तेव्हा माझे जे आजोबा आहेत त्यांच्याकडे सुरुवातीला काही बकऱ्या होत्या, त्यामुळे या व्यवसायाबद्दल आम्हाला माहिती जास्त होती सुरुवातीला.
हं. हां. हां, हां. हं.
त्याच्यामुळे मग आम्ही सुरुवाती या म्हणजे या व्यवसायामध्ये आम्ही उतरलो आणि या व्यवसायापासून चालू केलं.
बरं. मग तुम्ही या व्यवसायात कधीपासून आलेले?
मी जवळपास मला, अ, पाच ते साडेपाच वर्ष झालेले, दोन हजार एकोणीसच्या आणि वीसच्या तितक्यात मी या व्यवसायामध्ये उतरलेलो आहे.
बरं.
तर आता श- शेळी पालनमध्ये खूप अ, वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्या येतात, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का?
अच्छा. हो, माहिती आहे. जवळपास अ, बरेच शेतकरी उस्मानाबादी, बिटल, सोजत वगैरे अ, द- त्यांचा बोर वगैरे ह्या जाती आहेत.
हां. हां.
तर अ, आम्ही ग- गावरानकडे यासाठी वळालो कारण पहिली गोष्ट म्हणजे या बिमार कमी पडतात.
हं. अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला जवळपास अ, ना के बरोबर खर्च आहे बिमारीसाठी, त्यांचा चारा कमी लागतो.
हं. बरं.
त्याच्यानंतर अ, जो तुमचे वेट गेनिंग आहे, म्हणजे जे वाढण्याचं जे अ, त्याचं वजन वाढण्याचा जो कार्यकाळ आहे तो एका येणे क्रमाने चालतो, जेणेकरून विक्रीसाठी तुम्हाला त्रास होत नाही.
हां. हां. बरं.
आणि चौथी गोष्ट म्हणजे तुमचं लोकल मार्केट, कारण आम्ही मटन मटन मार्केटसाठी टार्गेट करतो.
हां, हां.
त्याच्यामुळे अ, जवळपास इथलच्या लोकल मार्केटमध्ये या शेळ्यांची डिमांड जास्त आहे, म्हणून आम्ही त्या शेळ्या न करता या शेळ्यांपासून चालू केलं.
बरं. बरं दादा, तुम्ही आता हे शेळी पालन जे चालू केलेलं आहे, तर अ, पहिली बकरी तुम्ही कुठून घेतली?
हम्म. पहिली बकरी आमच्या गावामध्येच अ, बरेच दुसरे सुद्धा बकरी पालक आहेत की ज्यांच्याकडे जातीवंत गावरान अ, पद्धतीच्या बकऱ्या आहेत.
हां. हां.
तर पहिली शेळी आम्ही तिकडूनच घेतली, जी गाभण होती, तर गाभण शेळीच आम्ही त्या शेतकऱ्याकडून घेतलेली आहे.
बरं. बरं. आता समजा तुम्ही गावरान अ, शेळी पालन करत आहे, तर गावरान बकरी ओळखायची कशी?
हा हा. गावरान बकरी ओळखण्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का? आता बघा, ही आम्ही पहिली बकरी घेतली होती.
हां.
<clears throat> तर ही शेळी आहे, तर अ, याचा जो पाठीचा हा जो कणा आहे हा सरळ असतो.
हं. अच्छा.
हा. त्याच्यानंतर अ, दिसायला मजबूत दिसते.
हां.
दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे जे कान आहेत ते सरळ असतात, हे हे सरळ असतात.
हां. बर.
नंतर शिंग जे आहेत त्याची जास्त उं- म्हणजे लांबी जी आहे सरळ ती ना जास्त लांबी वाढत नाही.
हां. बर.
शिंग असे असतात, शेपूट जड असते.
अच्छा.
ही जी शेपूट आहे ही जड असते.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची प्रतिकार शक्ती आणि वजन, वजन म्हणजे ही कधीच ना जास्त तुम्हाला जाड दिसणार नाही, ही काटक दिसते.
हं. तर बघू शकता मित्रांनो, जे आता आकाश दादाने आपल्याला इन्फॉर्मेशन सांगितली, गावरान शेळी पालन करताना जी गावरान शेळी आहे ती ओळखावी कशी, याच्यासाठी आत्ता जे जे आपल्याला दादाने सांगितलेलं आहे वैशिष्ट्य ते तुम्ही लक्षात ठेवा आणि जर घेताना तुम्ही या सर्व बाबींचा विचार करून नंतरच तुम्ही गावरान शेळी घ्या.
हम्म, हम्म.
तर आता तुम्ही जे शेळीपालन करताय.
बरोबर आहे दादा?
हम्म.
तर याच्यासाठी खाद्याचं नियोजन काय केलेलं आहे तुम्ही?
खाद्याचे नियोजन बघा, आपल्या गावरान बकऱ्या, गावरान बकऱ्या असल्यामुळे ना आपल्या ज्या बकऱ्या आहेत त्या नैसर्गिक पद्धतीने आम्ही चरायला पाठवतो.
हं. बर.
जवळपास सकाळी सात वाजता आपल्या बकऱ्या चरायला जातात.
हां.
सात वाजता तिकडून जेव्हा चरून दहा वाज दहा साडे दहा पर्यंत आम्ही वापस येतो त्यांना चरून.
हं. हं.
आल्याच्या नंतर त्यांना स्वच्छ पाण्याची वगैरे इथं व्यवस्था केलेली असते, ते पाणी वगैरे पितात.
हं. बर.
आणि दुपारी थोडंसं हे जसं आता हे तुरीचं भुसकट वगैरे आहे, हे आता जसं पिल्लं वगैरे खातात, तर हे तुरीचं भुसकट आम्ही जरासं दुपारी आणि नंतर दिल्याच्या नंतर दोन वाजता पुन्हा बाहेर नैसर्गिक पद्धतीने आम्ही चरायला पाठवतो.
हां. बर. हां. बर.
पुन्हा संध्याकाळी आल्याच्या नंतर पुन्हा तोच रुटीन फॉलो असतो.
हं. बर. दादानं आता हे दिवसभराचं त्यांचं नियोजन सांगितलेलं आहे, त्याच्यात त्यांनी काय काय खाद्य लागते ते सांगितलेलं आहे.
तर मला आता हेच वि- विचारायचं आहे की जे वेगवेगळ्या प्रकारचे घास असतात, म, मुरा घास किंवा काय कोणते कोणते घास, मेथी घास, तर हेही देता का तुम्ही बकऱ्यांना?
हं, हं. हं, हं, हं. मेथी घास. हं. नाही, अ, इथं कसं आहे, अ, तुम्ही जे सांगताय मेथी घास असेल, रेड नेपियर वगैरे असेल, तर अ, हे जे सगळे घास आहेत ना, हे गावरान बकरीला देतात काही शेतकरी, नाही असं नाही.
हां. हं.
पण आम्ही नैसर्गिक पद्धतीने जेव्हा तिथं चारायला सोडतो, तेव्हा या त्यांच्या पद्धतीने खातात.
हं.
जसं काटशेवटचे पानं असतील, त्यानंतर करंजीचे पानं असतील, त्यानंतर बाबुळीचे पानं असतील, तर हे नैसर्गिक पद्धतीने खातात.
हो.
आणि जे मेथी घास वगैरे आहे, तर हे जे अ, दुसऱ्या जातीचे जे ब्रीड आहेत, जसं उस्मानाबादी झालं, बिटल झालं, बोर झालं, हे त्यांच्यासाठी जास्त फायदेशीर आहे.
हं. हं. बरं.
कारण आपल्या ज्या बकऱ्या आहेत त्या जागी खा खाणाऱ्या नाहीत, आपल्या नैसर्गिक पद्धतीने चरणाऱ्या बकऱ्या असल्यामुळे हे आपण काय देत नाही.
हां. बरोबर आहे. हां. तर आता हे शेळीपालनात जे दादांनी सांगितलं, गावरानचा एक तेवढा फायदा आहे की त्यांना तुम्हाला वेगळा असा घास तयार करायचं काम नाही.
हं. नाही, नाही, नाही.
जे नैसर्गिकरित्या उपलब्ध आहे ते खाऊन पण ही अं, शेळी जी आहे ती मोठी होते, बरोबर आहे.
हो. हो. हं. मोठे होते. चाऱ्याचा खर्च तुम्हाला जवळपास ना ना के बरोबर लागतो जास्त.
तर आपण बघतो आता अ, शेळी पालनात सर्वात अ, म्हणजे मोठा प्रॉब्लेम येतो समजा उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात. तर उन्हाळ्यात कसं आहे, अ, हिरवा चारा उपलब्ध नसतो आणि पावसाळ्यात तुम्ही बाहेर नेऊ शकत नाही शेळीला.
हं. हं. बरोबर. बरोबर आहे.
तर मग अशा वेळेस तुम्ही काय करता चाऱ्याचं?
तर अ, कसं आहे, ज्यावेळेस अ, उन्हाळा असतो त्यावेळेस तुमचं ब- अगदी म्हणणं बरोबर आहे की बाहेर आहे ना चाऱ्याचं प्रमाण अगदी कमी होतं, हिरव्या चाऱ्याचं प्रमाण नसतंच म्हणजे.
हं. बरोबर.
तर त्यावेळेस आम्ही काय करतो, ज्या शेडमधल्या बकऱ्याची संख्या आहे ती कमी करतो, जेणेकरून चारा आम्हाला मुबलक प्रमाणात पुरेल आणि सुक्या चाऱ्यावर जास्त कन्वर्ट होतो.
हां. हां. बरं.
म्हणजे जवळपास आहे ना, जे तुरीचं भुसकट वगैरे असेल, त्यानंतर थोडंसं कॉन्सन्ट्रेट वगैरे असेल, थोडंसं त्याच्यावर मीठ वगैरे टाकून ते आम्ही देतो.
हां. हां. बरं.
आणि पावसाळ्यामध्ये काय होतं, ज्यावेळेस जास्त पाऊस नसेल त्यावेळेस आमच्या बकऱ्या बाहेर चरायला जातात.
हं. बरं.
पण जर समजा जास्त पाऊस वगैरे असला तर आम्ही काही चारा तोडून इथं आणून त्यांना खाऊ घालतो.
बरं. आपण आता जसं पाहतो की वेगवेगळ्या फार्मर जे ब्रीडिंगसाठी कसं आहे क्रॉस करतात, म्हणजे बिटलची गावरानची किंवा उस्मानाबादीची गावरानशी, तर मग तुमच्या इथं कशी ब्रीडिंग करता तुम्ही?
हं. हं. हां. हं, हं. हां, हां. आमच्या इथे बघा, अ, जवळपास आम्ही हा गावरान जो बोकड आहे हाच ब्रीडिंगसाठी ठेवलेला आहे.
हां. बर.
तर हा आम्ही चार वर्षापूर्वी माझ्या भावाने घेतला होता, तर तोच आम्ही ब्रीडिंगसाठी ठेवलेला आहे.
हां.
आता बरेच शेतकरी अ, जवळपास अ, गावरानला उस्मानाबादी किंवा गावरानला समजा बिटल बोर वगैरे क्रॉस करतात.
बर. हं. हां.
पण अ, त्याने ना अ, जवळपास जी तुमची शेडमधली जी साखळी असते गावरानची ती ना विस्कळीत होते.
हं. बर.
त्याच्यामुळे आम्ही ना बिटल बोर वगैरे याच्याकडे काही लक्ष दिलं नाही आणि गावरान पहिल्यापासून चार वर्षापासून तेच चालू आहे.
बर. म्हणजे दादांनी सांगितल्यानुसार हे आपल्याजवळ गावरानचं आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता गावरानची ही क्वालिटी किती चांगली आहे.
हम्म. हो. हम्म.
ते एका क्रॉस सारखंच दिसत आहे, पण हे प्युअर गावरान आहे.
प्युअर गावरान आहे.
बरं.
आणि याच्यापासून ब्रीडिंगपासून मग आतापर्यंत तुम्ही किती पै- पिल्ले तयार केलेले आहे?
जवळपास आमचे पाच वर्षापासून याच्यापासून दीडशे ते दोनशे अ, आम्ही अ, याच्यापासूनच ब्रीडिंग झालेली आहे.
वा,
जेवढी सगळी झाली तेवढी याच्यापासून ब्रीडिंग झालेली आहे.
बर.
आणि अ, अ, गावरानला गावरान जर तुम्ही क्रॉस केला तर सगळ्यात मोठा फायदा म्हणजे काय, तर तुमचे ते लवकर विकले जातात.
हं. बरोबर.
कारण ज्यावेळेस तुम्ही बिटल असेल, बोर असेल, ह्या जेव्हा तुम्ही क्रॉस करता गावरानला, उस्मानाबादी वगैरे, तर याने काय होतं, तुमची जी आहे ना बोक म्हणजे अ, जे तयार होणारा जो बोकड असतो तुमचा, तर त्याची चव बदलते.
हं. हां. हां. बर.
त्याच्यामुळे मटण मार्केटला ते जात नाही.
हां, हां.
त्याच्यामुळे गावरानला गावरान जर केला तर ती तुमची चव बदलत नाही, ती साखळी तुमची कायम राहते.
बर. जसं आता आपल्याला दादांनी सांगितलं की ते ब्रीडिंगसाठी प्युअर गावरान अं, बोकडा वापरत आहेत, कारण की त्याचा चव न बदलणे, का कारण यांचं मार्केट जे मेन आहे ते आहे कटिंग मार्केटसाठी आणि चव न बदलावी म्हणून ते प्युअर गावरानशी प्युअर गावरानशी क्रॉस करतात.
हं. हो. हो. हं. हो. बरोबर.
तर अं, दादा, आता आमच्या व्ह्युअरना तुम्ही हे सांगा की गावरान शेळी जेव्हा गाभण होते तर ती ओळखायची कशी?
हं. हं. तर सर्वात पहिल्यांदा काय होतं, जेव्हा तुमची शेळी गाभण असते हे पहिले ओळखायचं, कारण आपण नैसर्गिक पद्धतीने बकरी पालन करतो.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण आर्टिफिशियल पद्धतीने हिचं काही अ, म्हणजे हिला क्रॉस करत नाही.
नाही.
त्यामुळे नैसर्गिक पद्धतीने केल्यामुळे ना आपल्याला तिच्याकडे लक्ष द्यायला लागतं. जसं आता तिचं पोट जे आहे हे कडक होणे किंवा तिचं दूध बंद होणे या गोष्टी होतात.
हं. बरं. हं.
त्याच्यानंतर तिचे जे अ, जे स्तन असतात ते स्तन कडक होतात.
हां.
तर या गोष्टी जेव्हा तुम्हाला समजतात तेव्हा हिला आपण थोडंसं स्वतंत्र पद्धतीने बाजूला काढायचं, जेणेकरून आजूबाजूच्या ज्या बकऱ्या आहेत शेडमधल्या त्याच्यापासून हिला त्रास होणार नाही.
बरं. हं. बरं. हं.
आणि आपला जवळचा पशुवैद्यक जो असतो त्याला बोलून त्याची जाच करायची की बाबा आपली बकरी आहे का नाही प्रेग्नंट.
हां. मग आता जसं आपण पाहतो की अ, आम्ही वेगवेगळ्या याला व्हिजिट देतो फार्मला, तर अ, आम्हाला असं जाणवतं की बाबा अं, बकरी गाभण असताना मरते किंवा मग पिल्लू अ, जेव्हा जन्मते तेव्हा त्याला कॉम्प्लिकेशन्स येतात.
हं. हां, हां. हं. हो, हो, हो.
तर मग याच्यात तुम्ही कसा उपाययोजना करता?
तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे काय की आता मी बरेच शेतकरी पाहतो की अ, जे काय करतात लवकर पिल्ले तयार होण्यासाठी आणि लवकर मार्केटला विकण्यासाठी आहेत ना, ते आहेत ना शेळीचं वय पाहत नाहीत.
हं. हां. बरं.
कारण आहे ना अ, एखादी शेळी जी असते ना ती जवळपास क्रॉस होण्यासाठी किंवा आहे ना ती आहे ना गाभण राहण्यासाठी कमीत कमी सहा ते आठ महिन्याची शेळी पाहिजे.
हं. बरं. हां.
कारण जेणेकरून तिचे जे अ, गर्भ गर्भामधली जी गर्भपिशवी वगैरे असते त्याची चांगली वाढ झालेली असते.
बरं.
तर तसं जर तुम्ही केलं, तसं जर पाहिलं तर ती शेळी दगावू शकत नाही.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर ती गाभण राहिली जरी तर तरी पण मग पाच महिन्याचा जो त्यांचा कार्यकाळ असतो डिलिव्हरीचा तो अगोदरच होतो, म्हणजे मिसकॅरेज होतं.
हं. बरं. हां. बरं.
नाहीतर मग समजा जन्माला आल्याच्या नंतर अ, पिल्लाचे पाय अ, वाकडे तिकडे होऊ शकतात किंवा समजा एखादा पाय कमी वगैरे त- म्हणजे अ, हेच होत नाही, म्हणजे अ, तयारच होत नाही, डेव्हलपच होत नाही.
हां. येतं. डेव्हलपच होत नाही. बरोबर.
मग या गोष्टीमुळे ना त्या ज्या पिल बकरीचं किंवा शेळीचं जे वय आहे ते पाहणं गरजेचं आहे.
हां.
जे सात ते आठ महिने असणं गरजेचंच आहे.
बरं.
जे तसं जर तुम्ही केलं तर तुमची जवळपास अ, जी होणारी डिलिव्हरी किंवा जे होणारे पिल्ले आहेत ते त्यांची अ, प्रतिकारशक्ती वगैरे एकदम चांगली राहील.
हं. बरं.
आता जसं तुम्ही सांगितलं गावरानाचं, तर मग आम्हाला हे सांगा की एका वर्षात ग- शेळी जी आहे ती कितीदा गाभण राहते?
हं. तर एका वर्षात जवळपास अ, शेळी अ, बस ती पिल्ले दोन ते तीन पिल्ले तिचा ॲव्हरेजचा हे असतो.
जवळ हां.
पण आमच्या इथं जवळपास आता असे पण काही काही शेळ्या आहेत की ज्यांनी तीन तीन पिल्लं सुद्धा एका एका ह्याच्यामध्ये दिलेले आहेत वेतामध्ये.
बर बर.
आणि काही काय आहेत की मग समजा एखादं कमजोर निघतं किंवा दोनच होतात किंवा एकच होतं, असं हे चालू राहतं.
बर. आता आम्हाला हे जाणून घ्यायचं होतं तुमच्याकडून की जे अ, शेळीपालन आहे, तर शेळीपालन म्हणल्यावर आता हे कसं आहे, जीव आहे, तर याच्यावर समजा रोग कोणते येतात, कोणते कोणते?
हं. हं. याच्यावर अ, बऱ्याच प्रकारचे रोग येतात.
हं.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे अ, अ, जे जुलाब होणे किंवा समजा म, अ, याच्यामध्ये ताप वगैरे येणे या गोष्टी होतात.
हां. बर. हां.
सर्दी सगळ्यात जास्त होते याच्यामध्ये.
बर.
त्याच्यामुळे ना बऱ्याच प्रकारचे असे रोग होतात. आणि रोग झाले हे कसं ओळखायचं की तुमची शेळी आहे ती चारा खाणं बंद करते, तुमची शेळी ओरडणं बंद करते, त्यानंतर अ, तुमची शेळी सुस्तावते.
हं. बर. हं, हं. बर.
म्हणजे समजा एकदा जर ती बसली तर ती उठत नाही किंवा उठली तर ती बसत नाही, असं होतं.
हं. बर. हं.
त्यानंतर शेपटी तिची खाली पडते.
हं, हं.
तर या गोष्टी होतात.
मग आता तुम्ही आम्हाला जे आता समजा रोग सांगितले की जुलाब होणे वगैरे, तर याच्यावर तुम्ही उपाययोजना काय करता?
हं, हं. तर उपाय याच्यावर एकच आहे की ना तुमचं जे काही तुम्ही गावरान जरी करत असाल किंवा कोणत्या दुसऱ्या जरी समजा बकऱ्यांचं शेळी म्हणजे शेळीपालन वगैरे करत असाल दुसऱ्या जातीचं, तरी पण आहे ना लसीकरण सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
हं.
तर अशा जवळपास पाच ते सहा प्रकारच्या लसी आहेत की ज्या तुम्हाला द्याव्या लागतात.
बर. हं.
जसं ईटीची लस असेल, त्याच्यानंतर पी पी आरची लस असेल जी दर तीन वर्षाला वगैरे दिली जाते.
हां. बर.
त्यानंतर एफ एम डीची लस असेल ती खास करून पावसाळ्यामध्ये दिली जाते, जेणेकरून अ, जो नवीन चारा येतो नवीन चाऱ्यामध्ये याला तोंडाला आहे ना जखमा होतात, तर त्याच्यामध्ये एफ एम डीची लस दिली जाते, ती दर सहा महिन्याला दिली जाते.
हां. हां. हं. बर. हं. बर.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिवॉर्मिंग, म्हणजे त्याचे जे जंती जंतुनाशक जे आहेत पोटामधले जंत, त्याचं मॅनेजमेंट म्हणजे व्यवस्थापन करणं तुम्हाला गरजेचं आहे.
हां. हां.
हे जर केलं तर तुमची बकरी जवळपास शंभर पैकी साडे नव्याण्णव टक्के किंवा नव्याण्णव टक्के दगावत नाही.
बर. बर. आता समजा जेव्हा पिल्लू लहान असते तर ज जन्मल्या जन्मल्या काही वेगळ्या लसी आहेत का तुमच्याकडे?
हम्म.
हं.
हो आहेत ना. जवळपास अ, पिल्लू अ, जन्माला आल्याच्या नंतर आहे का नाही अ, पंचवीस ते तीस दिवसांनी त्यांचं डिवॉर्मिंग करावं लागतं.
हां.
म्हणजे अ, जंतनाशकापासून त्यांना तुम्हाला मुक्त पहिले करावं लागतं आणि तीन महिन्यापर्यंत त्याला कोणतीही लस देऊ नये.
बर. बर.
कारण बरेच असे पशुवैद्यक आहेत ना तुम्हाला येऊन सांगतील की बाबा म, तुमच्या आता समजा अ, जे पिल्लू आहे ते तीन महिन्याच्या आतच तुम्हाला येऊन सांगतील बाबा याला लस द्यावी लागेल वगैरे, असं तर असं कधीच न करायचं नाही.
हं. बर. हं.
कारण तीन महिन्यापेक्षा कमी असताना जर त्याला लस दिली तर ते पिल्लू दगावतं.
बर. तर आता दादांची एवढी माहिती सांगितली, तर दादा आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही किती दिवसा म्हणजे वर्षापासून हा बिझनेस करता?
तर हा जवळपास मी पाच ते सहा वर्षापासून करतो. म्हणजे जवळपास दोन हजार एकोणीस ते वीसच्या तितक्यात मी चालू केला होता.
बर.
तर दादाला हे प्रश्न आत्ता विचारायचं कारण हे की दादाची जी आपण इन्फॉर्मेशन ऐकली असेल तर दादाला पूर्ण याचं नॉलेज आहे.
हम्म.
एक म्हणजे लस कधी द्यायची, कोणता चारा द्यायचा, त्यांना कोणत्या टाइमला काय लागते हे सर्व त्यांना माहित आहे, म्हणून हा प्रश्न.
हम्म. हम्म.
मग दादा आता आपण हे पाहतो तुमचं शेड, तर मला सांगा आता हिवाळ्यात आणि पावसाळ्यात हे शेडचं आणि बकऱ्याचं नियोजन तुम्ही कसं करता?
प्रश्न आत्ता विचार. हम्म. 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 तर बघा, अ, हिवाळ्यामध्ये आता जवळपास ना थंडी पडत असल्यामुळे आम्ही जे हे हे मेन कापड जे आहे ताडपत्री, हे आम्ही रात्री पूर्ण या शेडला झाकतो आणि त्याच्यानंतर जेणेकरून ना ती थंड हवा वगैरे आहे ती बकऱ्यांना लागणार नाही.
हां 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 बरं.
कारण या थंड हवेने काय होतं हिवाळ्यामध्ये बकऱ्यांना सर्दीचा किंवा श्वास घेण्याचा या गोष्टीचा त्रास होतो.
हं. हं.
तर आपण जेव्हा आहे ना थंडीपासून या बकऱ्यांचा ना बचाव करण्यासाठी ना हे सगळं त्या ताडपत्रीने लावून घेतो, बरोबर का नाही.
बरं. हं. बरं. हं.
आणि जेव्हा रात्रभर ना हे सगळं लावलेलं असतं तेव्हा या बकऱ्यांच्या आहे ना लेंड्यांनी किंवा लघवीने इथे अमोनियाचं प्रमाण वाढतं, बरोबर.
हं. बरं.
तर हे अमोनियाचं प्रमाण आहे ना, कोणत्याही तुम्ही बकरी पालकाकडे जा, हा प्रश्न तुम्हाला येणारच आहे अमोनियाचा.
हं. हं. बरं.
तर आम्ही काय करतो की दुपार झाली की हा जो ताडपत्री वगैरे आहे ते काढून ठेवतो, जेणेकरून सगळं अमोनिया बाहेर जाईल.
हं. बरं. हां.
आणि सकाळ संध्याकाळ दोन टाइम या पूर्ण शेडची झाडू वगैरे मारून स्वच्छता करतो.
दादा, आपण तुम्ही आता जसं सांगितलं की इथं तुमच्या शेडमध्ये थोडे गड्डे पडलेले आहेत वगैरे, तर त्याच्यामुळे पाणी साचते पावसाळ्यात आणि रोग पण होत आहेत तुमच्या बकऱ्यांना, तर मग याच्यावर तुम्ही काय उपाययोजना करणार?
हम्म. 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 तर सध्या आम्ही जर आमच्याकडे सध्या आता चाळीस ते पंचेचाळीस बकऱ्या इथे आहेत, तेवढ्यासाठी समजा ही जागा ही आमचा प्लॅन आहे की बाबा आता वाढवायचं आहे, त्यामुळे दुसरीकडे आम्ही एक नवीन शेड बांधणं चालू आहे, सध्या काम चालू आहे त्याचं.
बरं. हां. बरं.
तर त्याच्यामुळे अ, जेव्हा ते काम पूर्ण होईल तेव्हा इथून या तिकडे नेल्या जाणार आहेत.
बरं. आता तुम्ही जसं सांगितलं चाळीस ते पंचेचाळीस बकरे, तर याच्यापैकी मोठ्या किती येतात म्हणजे विकण्यासाठी?
हो. मोठ्या जवळपास अ, विकण्यासाठी तरी अ, पंधरा बकऱ्या विकण्यासाठी आहेत आणि बाकी सध्या काही छोटे पिल्लं वगैरे आहेत, काही शेळ्या आहेत त्याच्यामध्ये.
बरं. हं. बरं. तर मग आता लोक समजा काही लोक पिल्लं विकतात, काही गाभण असलेली विकतात, तर मग तुम्ही कोणते विकता?
हां. हो. आम्ही गाभण शेळी अ, खूप कमी विकतो.
हं.
ज्यावेळेस अ, उन्हाळ्यामध्ये वगैरे जेव्हा आमची संख्या जेव्हा कमी होते त्यावेळेस आम्ही जास्ती करून गाभण शेळी विकतो.
हं.
नाहीतर आमचं सगळं जे विक्री आहे ती बोकडाचीच आहे.
बरं.
पिल्लं आम्ही विकत नाही, पिल्लं वगैरे विकत नाही आम्ही.
बरं. बरं. मग आता तुम्ही जसं सांगितलं की जी मोठी बकरी आहे ही अ, तुमच्या लोकल मार्केटमध्ये काय भाव आहे?
हां. मोठ्या बकरीचा तरी जर समजा ते जर ना आठ महिन्याची असेल, नऊ महिन्याची असेल तर कमीत कमी तिचा नऊ ते दहा हजार रुपये भाव आहे बोकडचा.
हं. बरं. एका बोकडाचा.
हां, आणि
आणि पिल्लं वगैरे कसे जातात समजा?
पिल्लं वगैरे समजा दोन तीन महिन्या किंवा चार महिन्याचं जर पिल्लू असेल तर ते जवळपास आमचं दोन हजार, तीन हजार, चार हजारापर्यंत जातं.
हां. बरं.
जर शेळी समजा जर अ, पाठी शेळी वगैरे असेल तर त्याचा भाव थोडासा जास्तच असतो गाभण शेळीचा.
हां. बरं. म्हणजे आता तुमचा इथं एक मोठ्या शेळ्या किती आहेत?
मोठ्या शेळ्या आमच्या इथं जवळपास तरी पंधरापेक्षा जास्त असतील.
बरं, आणि यांनी भाव सांगितला ते दहा बारा हजार रुपये.
हो.
तर अ, आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा यांच्या मोठ्या शेळ्यांचा भाव हे यांनी जर सध्या विकल्या तर हे किती रुपयाला होतील? तर आता समजा या शेळी पालनापासून तुम्हाला जे लेंडी खत मिळते त्याच्यापासून तुम्हाला कसं उत्पन्न मिळते?
हं, हं. तर लेंडी खत जवळपास आम्हाला आता चाळीस ते पंचेचाळीस ज्या आमच्याकडे बकऱ्या आहेत, तर अ, या अजून वाढत जातात, कारण याच्यात काही शेळ्या गाभण आहेत.
हं. हं. बरं.
तर त्याच्यामुळे ना जसं-जसं वाढत जातं तसं जवळपास ॲव्हरेज जो आम्हाला एका वर्षाला तीन ते चार टाल्यामध्ये आम्हाला अ, लेंडी खत मिळतं आणि त्याचा सध्याचा जो भाव आहे तो दोन ते अडीच हजार रुपये टाली आहे सध्या.
हं. बरं. बरं, म्हणजे दोन हजार रुपये भाव आहे टालीचा.
हां, दोन हजार रुपये टालीचा भाव आहे.
बरं, अं, मग आता समजा आमच्या व्ह्युअर्सना बघणे सांगण्यासाठी एक तुम्हाला हे वर्षाकाठी किती उत्पन्न मिळते याच्यात?
हं, हं. वर्षाकाठी बघा आता जवळपास आमच्याकडे पंचेचाळीस शेळ्या, याच्यामध्ये जवळपास पाचशे शेळ्या गाभण आहेत.
हं.
गाभण शेळ्याचा जो भाव आहे तो मार्केटमध्ये तुम्हाला माहितीच आहे जास्त आहे.
हं. बरं.
त्यानंतर बोकडचा पण भाव जास्त असतो.
हं.
त्याच्यामुळे जवळपास अ, पंचेचाळीसचा जर हिशोब काढला, पंचेचाळीस अ, जवळपास साडेतीन ते चार लाख रुपये आम्हाला नफा मिळतो याच्यातून.
बरं. म्हणजे शेतकऱ्यांनी सुरू केलेला एक अं, शेतीसोबत जोडधंदा होता आणि त्याच्यापासून आज ते तीन ते चार लाख रुपये उत्पन्न काढत आहेत वर्षात. आपण आता पाहतो की जे वेगवेगळे शेड आहेत ते काही लोकांचे शेड बंद बी पडतात, तर मग त्याच्यावर तुमचं काय आहे विचार?
हं. हं. हं, हं. हं, हं. तर माझं म्हणणं आहे की अ, जेव्हा तुम्ही सुरुवात करता, तर अ, सुरुवात आहे ना तुम्ही अ, एकदम चांगली जातीवंत ब्रीड घ्या.
हं. हं.
मग ते गावरान का असेना किंवा बोर, बिटल कोणती पण असो, पण जातीवंत घ्या.
हां. हं.
दुसरी गोष्ट म्हणजे शेडवर खर्च कमी करा सुरुवातीला आणि अ, सुरुवात जी आहे ती तुम्ही एक ते दोन बकऱ्यांपासूनच करायला पाहिजे.
बर. बर.
जास्तीत जास्त पाच ते दहा पासून.
बर.
कारण अ, जास्त जर याच्यात गुंतवणूक केली तर आणि तुम्हाला जर अनुभव, कारण याच्यात अनुभव तुम्हाला आहे ना, जसं-जसं, जसं-जसं तुमचं उत्पन्न वाढेल तसं-तसं तुम्हाला अनुभव येतो.
हं.
त्यामुळे सुरुवात जी आहे ती एकदम कमीपासून करायला पाहिजे, जेणेकरून तुमचा शेड बंद होण्याचे जे चान्सेस आहेत ते नव्वद टक्के कमी होतील.
हं. बर, म्हणजे आत्ता दादांनी सांगितलं की यांचा जे सध्याचा फार्म आहे ते कसं आहे, खूप कमी बकऱ्यापासून यांनी चालू केलेलं आहे आणि आता हे वाढत करत आहेत.
हां. हं. हं.
तर अशा प्रकारे आज आपण आलेलो होतो अं, आकाश दादा यांच्या फार्मवर.
हं.
यांनी आप आम्हाला जी माहिती दिली त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ठीक.